या बावीस वर्षीय मुलीबरोबर तिच्याच कॉलेजमधील मुलांनी तिच्याबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले आणि हे कृत्य ऐकल्यानंतर आपलाही अक्षरशः थरकाप उडेल. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यांना आयुष्यामध्ये चांगली नोकरी मिळावी. यामुळे आईवडील आपल्या मुलांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणासाठी पाठवतात, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावरती लक्ष द्यायला कोणी नसतं आणि त्यामुळंच अशा काही भयंकर घटना घडतात. अशीच काही घटना इंजिनिअरिंगला असणाऱ्या बावीस वर्षीय भाग्यश्री बरोबर घडली. भाग्यश्री सूर्यकांत सुडे, वय वर्ष बावीस असं या तरुणीचे नाव. भाग्यश्री ही मूळची लातूर जिल्ह्यातील रहिवाशी, परंतु इंजिनिअरिंगला शिकण्यासाठी ती पुण्यातील वाघोलीमध्ये वास्तव्यास होती. आईवडिलांसंग भाग्यश्री रोज फोनवरती एकदा तरी बोलायची, परंतु तीस तारखेला भाग्यश्रीचा एकही फोन आला नाही. त्यामुळे आईवडिलांची चिंता वाढली. त्यामुळे वडील सूर्यकांत आपल्या मुलीला भेटण्यासाठी थेट पुण्यामध्ये पोहोचले, परंतु त्यांना भाग्यश्री रूमवरती दिसलीच नाही. त्यामुळे त्यांना टेन्शन वाढले आणि त्यांनी विमाननगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी या घटनेचा वेगाने तपास केला आणि जेव्हा सत्य समोर आले तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. भाग्यश्री ज्या इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्गात शिकत होती त्याच वर्गामध्ये शिवम फुलवळे हा विद्यार्थी शिकत होता. या घटनेमध्ये विशेष म्हणजे शिवम फुलवळेचे वडील शिक्षक आहेत आणि शिक्षकांनी आपल्या मुलाला एवढे भयंकर कसं काय पालन पोषण केले याचाच प्रश्न उमटला आहे. शिवम फुलवळे, सुरेश इंदोरे आणि आणि सागर जाधव या तिघांनीही भाग्यश्रीचं अपहरण करायचे आणि घरच्याकडून नऊ लाख रुपये घ्यायचे असा प्लॅन केला होता. एवढेच नाही तर त्यांनी ठरवलं होतं पैसे घेतल्यानंतर भाग्यश्रीला मारून टाकायचे. त्यासाठी त्यांनी वाघोलीपासून शंभर किलोमीटर अंतरावरती नगर सुपा एम I D सीच्या भागामध्ये एक मोठा खड्डा खांदून ठेवला होता. शिवम फुलवळे यांनी भाग्यश्रीला आपल्याला जेवायला जायचे म्हणून तिला बोलवले. त्यासाठी शिवमने झूम कारवरतून एक कार भाड्याने घेतली होती. भाग्यश्रीला फिनिक्स मॉलपर्यंत बोलवले आणि तिथून तिला गाडीमध्ये बसवले. गाडीमध्ये सुरेश जाधव आणि सागर इंदोरे हे दोघे तरुण अगोदरच होते. भाग्यश्रीला गाडीत बसवले आणि थेट नगरच्या दिशेने गाडी रवाना केली. त्याच दरम्यान भाग्यश्रीची गाडीमध्ये गळा दाबून हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर त्यांनी ठरल्याप्रमाणे नगर सुपा एम I D सीच्या एका परिसरामध्ये त्या खड्ड्यामध्ये भाग्यश्रीला पुरवले आणि पैशाची मागणी करण्यासाठी वडिलांना फोन केला, परंतु वडिलांनी अगोदरच पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्यामुळे आरोपींना लगेच पकडण्यामध्ये यश आले. जर आपला मुलगा किंवा मुलगी बाहेर शिकत असेल तर पालकांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवायला हवे. जर शिक्षकाचाच मुलगा असा करू शकतो तर त्या शिक्षक बापाला तरी काय बोलायचे.